तुम्ही खाली बसून जा. भगवत दुपट उभं त्यानंच राहा ज्याच्या ज्याच्या माईनं खरं दूध पाजलं इमानदारीचं. फालतू लोकांना उभं राहून डिपॉझिट जप्त करू नका. इकडे बायाच्याकडे पोट्याईनं तोंड दाखवू नका. तो आलं फेसबुक कोणी पोरगी पाहत नाही. ओ भगवत दुपट बांधेल खाली होय, तुया ढुंगण पाहावं काय बे लोकांना? अला अकलाच वापरत नाही. लाऊडस्पीकरवाल्याजवळ एवढ्या खुर्च्याची काय गरज आहे? आमदार केले एकच पाहिजे, तुम्ही एक जण बसा, बाकीचे दोघं उठा. आलं इलेक्शन आलं की पक्ष सोडता, काही लाजा वाटते की नाही तुम्हाला? बायको एकच असते, एकच वेळा लग्न असते, त्याचं नाव आहे लग्न. आला हजार पक्ष बदलत राहता, लोकांना चिवट्या समजता का?
मॉनिटर खोला.
हे पोट्याईनं बाजून मारे. हे बाबा इथं लाईन लाईन मारू नको ना ऑनलाईन होऊ नको, इकडून होय. इकडे माणसं आहेत काय? आला कामना धाम झालून
हे हे मॉनिटर खोला, मॉनिटर. तिथं थांबा ना, तिथं थांबा ना, सांगतो.
होय इकडे घेणं ना देणं कंदील लावून येणं, सतरंजा उचल्याले एक नाही राहत, वर्गणी एक रुपये देत नाही.
आणि हाय
आणि मला बोलायचा राग नका करू देऊ, मजा येते. अरे तुमच्या पोराईचा आनंद मा युट्यूबवर आज करोडो लोक माझा कीर्तन ऐकतात. युट्यूब फेसबुक डेली लाईव्ह चालतो बाबू, मी दररोज लाईव्ह आहो. उद्याचा कार्यक्रम माझा परभणीला आहे, परवा मुखेडला आहो, तेरवा दुपारी साताऱ्यामध्ये आहो, दुपारी कराडला आहो, तर संध्याकाळी साताऱ्यात आहो. तुम्ही लोकांचं प्रेम आहे. पहा बरं, मी काही पुणे मुंबईचा महाराज आहो काय? हे पहा आणला कॅमेरा. आम्हाला हे मळके नको. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, काय नाही आले चार मळके. आता एकच मळका आहे, ते आहे मानव धर्म. त्याला राजकारण आलं की धर्म मिरवतात. मंदिर के आगे मूर्ती, मंदिर के पीछे खुर्ची, सर्व राजकारण लपून आहे चोराईचं.
मंदिर के आगे.
आमचे लेकरं मारतात दंगलीमध्ये, आमचे लेकरं दंगलीमध्ये मारतात. त्याला कोण्या पुढाऱ्याचं पोट्ट नेलं काय आज लोक? मेलं माळ्याचं, तेल्याचं, कुणब्याचं, धनगराचं, मराठ्याचं, मांगाचं, बुत्त्याचं, वंजाऱ्याचं, बंजाऱ्याचं, मरते आमचे.
दादा हा बाळावर शिटी मारत राहा.
आणि यायच्या शिक्षण संस्थेमध्ये यायचं बियाणं त्या रिकाम्या जागा भर. बाप अध्यक्ष, त्याची माय उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव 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 चिव, मावस बहीण, चुलत बहीण, आणि दोन्ही बहिणी शिक्षण संस्थेमध्ये वापरायला दोन्ही, सकाळी हे संध्याकाळी ते. काय औषधी होय काय तीन टाईम?
मंदिर के आगे मूर्ति, मंदिर के पीछे कुर्सी, कुर्सी का लफड़ा किया नेताजी, नेताजी.
भाऊ याचा आवाज चांगला आहे. अजूनही तुमची वर्णव्यवस्था वाढून राहिली. आम्हाला दाबता का तुम्ही? माळ्याला दाबता का? मंदिर के आगे मूर्ती, मंदिर के पीछे कुर्सी, आवाज
मंदिर के आगे मूर्ति, मंदिर के पीछे कुर्सी, कुर्सी का लफड़ा किया नेताजी, नेताजी.
खाय खाय डांबर खाय गिट्टी खाय अवघा खाय, तुझ्या मायले खाय, तुझ्या बापाले खाय, तुझ्या खानदानले खाय. सायचे मेल्यावर काय मुर्द्यावर पैसे नेतील का हरामखोर? गुंडों को तो नेता बना दिया, सज्जन को पत्थर गा लिया, वारे तुम्हारे राजा ने रावण को लजवा दिया. लहान सुकल्या पोरीवर मंदिरात बलात्कार होते तेव्हा देव झोपला काय की झोपीच्या गोळ्या खाल्ल्या देवानं? हा गोपालही येत नाही. गोपाल झोपला काय? गोपाल
मंदिर के आगे मूर्ति
जरा नाही ना राजा, आवाज नाही ना. तुम्ही इथे या. याले आवाज नाही, याले आवाज आहे, याले नाही ना. तुम्ही बोलून पहा. Hello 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 hello, मला टेन्शन कमी केलं तू. First impression is the last impression. जमा धीरे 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 धीरे.
बढ़ाना है, हद से गुजरी जाना है,
हॅलो,
धीरे धीरे प्यार को.
अरे आता नका वाढू ना मा. हॅलो, काय बात है, मिळवलं. याले म्हणते राजकारण. पहिले दाबून टाकला तुम्ही यशी, ओपनले मोठं केलं. आता ओपन नाही ना एस सी नाही, ओबीसी नाही, अजून कोणतं राहते?
यष्टी. आता आम्ही एका मायचे लेकराव, आमची मम्मी आहे, हमारी अम्मी आहे भारत माता. तुम्ही महिलेवर मई इज्जत ठेवली, नाही तर स्पीकरवाल्यावर, पत्रकाराईवर आपल्या कार्यक्रमाची इज्जत आहे, तुम्हा माय बापावर. तुम्ही दोघंही विठोबा रुक्मिणी नसले तर एकटा थांबरे बाबू, हे पोरा, ते बाबू विज्ञानाचा ॲटम आहे भाऊ, तुमचं काय नाव? ओ धतिंगवाले भाऊ, मोरे साऊंड डेकोरेटर, सोळा ना त्याले, त्याले सोळा तुम्ही मोरे डिजिटल हे लग्नाती नेत असता काय? अरे त्याले मोकळं करा, फिरवा त्याले. या लोकाईले वाटते की विमान वदरूनच येते. ज्या काळात विमान नव्हतं या चिवट्या लोकांना आम्हाला फसवलं, आम्हाला म्हणे विमानच येते न्याले. ते विमान हे वय शिक्षणामुळं, ज्याकरता सावित्रीबाई, ज्योतिबा, बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख, सोळा ना त्याले बाहेर सोडताना मला सोडलं की मग मला मजा येते, मग लागन तर बंद करा, पण सोडा ना. मोरे डिजिटल आपल्या बहुजन समाजाचे पोरं हे असे गुंतले पाहिजे धंद्यात. ते बाय लोकसेवा, नाव लोकसेवा, सो अरव्या पातुरातले पोट्टे नाच होते, मग हिंदूचे असो की मुसलमानाचे, भीमाच्या बरोबर त्याले अवघत चालते. राजकारणी लोकायले कोणाले मुसलमान चालते, कोणाले हिंदू चालत नाही, कोणाले मंदिर चालते, कोणाले मस्जिद चालत नाही. आणि या लोकसेवावाल्याले मुसलमानाचंही लग्न हाणते आणि हिंदूचंही वाजवते. मंदात कॅसेट टाकली की साऱ्या जीवाचं रान माया भीमान.
विमान केलं जीवाचं जीवाचं रान माझ्या विमान केलं.
जास्त नको म्हणू, लोक म्हणतील बुद्ध व्हया. लोक कितक्या खाली येतात हे विचारूच नका. समजली आजी? ओ शांताबाई, उभी राह तू, उभी राह, खरंच उभी राह, मा माईसारखी दिसत, उभी राह ना, नाही तिथं येईन मी. मी या सावित्रीले विनंती करतो, सावित्री त्या आजीले आण, शांताबाईले तू आण, तू सावित्री आहेस ना हो, दिसून राहिली ना लुगड्यावर, उभी राह ना तू, ते राह ना बेटा उभी, आजीले आण उठून ये, आजीले आण, ये बेटा सावित्री. ते जिजाबाईले आण, बाजूची जिजाबाई, ओ जिजाबाई या, हा त्या दोघीले आण, आजीले आण, हात लावून तो वाटते का हात सावित्रीनं बाईनं तर गरीबाच्या दलिताच्या लेकराईले पाण्याचा हौद मोकळा केला व सावित्रे, ये तू तिकून ये हे इकून ये, आणि बुडीले मंदात उभी कर, ये ना बेटा.
सावित्री तू इकून राय, तू तिकून राय, एक साडी दे रे बुढीले.
हा.
आता तू तर नऊवारी वाली आहे हो, नऊवारी बेस्ट आणि जय महाराष्ट्र.
जय मा जय महाराष्ट्र.
नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. दे साडी. आता हे गोल साडी आहे, मी तुले डिजिटल करू काय? काय आज ना चेहऱ्यावरून तू आपल्याच पार्टीची दिसते का हो ताळे साहेब?
फ्यूज माईक चालू करू, बटन चालू कर,
हा अनुसयाबाई
तो चालू करा आहे ना. हा हा बोला बोला.
बोलणं तू, त्याला काळ गेला उपाध्यायाचा, हा काळ आहे विज्ञानाचा. हे सोळा नाव ते विमान या बुडीले ने ना स्वर्गात पळून नाही राहिले का? आजी कोणाची आहेस?
हा
माळ्याची, तेल्याची, बुद्धाची, धनगराची, मातंगाची, पाटलाची, देशमुखाची, बामणाची,
भोई भोई
भोयाची? चांगलं आहे. मी डोलकर डोलकर डोलकर.
डोलकर दर्याचा राजा.
जिजाबाई सावित्रीबाई साडी देऊन सत्कार करा. आता तू सांग, हे साडी आहे सहावारी. माई माय माल्या गावात घाले तर मा गावातले लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. तिले काही नऊवारी वाली होती माई बुडी, तुझ्यासारखं जुनं चेचीस आहे, हँडसेट लय जुना आहे मामायचा, पंच्याऐंशी वर्षाची माय आहे माई, समजली? मी काय बिना मायचा झालो काय? हे चिवत्या बनवतात म्हणते, हे काही काही महाराज लोक चिवते बनवते आपल्याला, म्हणते शूद्र पायातून झाला, शूद्र अजून वैश्य हातातून झाला. बरोबर आहे दादा भाऊ, हे विलास भाऊ. क्षत्रिय भरत आहे. रामाभाऊ सांगा हो, हे हुशार आहे. क्षत्रिय हातातून तलवार आणि वैश्य पोटातून व्यापार आणि डोक्यातून ब्राह्मण. डोक्यातून म्हणजे वरून, हे नाका तोंडातून लेकरं होतात. चिवत्या बनवत गेले आम्हाला. आई आजी थांब, तुला विषय संपून टाकतो. तूच सांग, नाका तोंडातून लेकरं होती? रावणाले म्हणते दहा तोंड होते, मग त्याच्या मायचं शिजर किती झालं? आता तू सांग, देवाच्या कृपेनं तूही अनुभवी आहेस, किती लेकराची माय आहे?
चारचं चॅनल आहे ना, पण अजूनही तो चेचीस पाय ओके आहे. शंभराची नोट दे आजीले, तू सावित्रीबाई तिले साडी दे आणि बेटा तू शंभर रुपये दे मामाईले. दे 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 दोघींना.
तिकडे पहा, तिकडे पहा.
तिकडे पाय, तुला कॅमेरा चालू आहे, पूर्ण जगात दिसतो तू.
दे.
हा दे. निवडणुकीले उभी राहत काय तू?
साड्या साडी.
अव ढिवराले भोयाले राहू देतात हे बाकीचे जा जाऊ दे, आता बोलत नाही मी बस. वा सावित्री जिजाबाई तुले दोन पुस्तकं देतो बेटा.
विजय असो.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतोय त्याला एकदा प्रेस करा, दाबा त्याला, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.